ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोरोची जिल्हा परिषद गट पूर्वीप्रमाणे करा, अन्यथा न्यायालयात जाणार, संतोष गोरे. शासनाच्या निवडणूक विभागाचे स्पष्ट निर्देश असतानाही कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ फोडण्यात आला आहे. तारदाळ, कोरोची व खोतवाडी मिळून एक जिल्हा परिषद गट होत असतानाही काही जणांच्या अट्टहासापायी कोरोचीमधील प्रभाग क्रमांक 1 आणि 2 हे कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडले गेले आहेत. हे बेकायदेशीर असून कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ हा पूर्वीप्रमाणेच ठेवावा, अन्यथा याबाबत न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याचे कोरोची गावचे सरपंच संतोष गोरे यांनी सांगितलं.
जिल्हा परिषद व पंचायत समितीची प्रभाग रचना 14 जुलै रोजी जाहीर करण्यात आली. यामध्ये पूर्वीचा तारदाळ, खोतवाडी व कोरोची मिळून एक जिल्हा परिषद मतदारसंघ होता. नवीन मतदारसंघ रचनेमध्ये कोरोची गावातील प्रभाग क्रमांक 1 व प्रभाग क्रमांक 2 कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघाला जोडले आहेत. याबाबत विचार विनिमय करण्यासाठी गावातील सर्व पक्षीय नेते एकत्र आले होते. यावेळी काही लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून कोरोची गावचे 2 तुकडे पाडले, त्यामुळे विकास कामावर परिणाम होणार आहे असं मत मांडलं. तर याबाबतच्या कायदेशीर बाबी तपासणी करून जिल्हा अधिकाऱ्यांकडे अपील दाखल करण्याचा निर्णय झालेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये घेण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य देवानंद कांबळे, शिवसेनेचे आनंदा शेट्टी, भाजपाचे सनी ओळकर, अभिनंदन पाटील, रवी कांबळे, अक्षय शेट्टी, राष्ट्रवादीचे अमर कोरोचीकर, अस्लम सनदी, उद्योगपती विजय चव्हाण, माजी सरपंच संजय खारकांडे यांनी मतदारसंघ फोडणीबाबत तीव्र शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी सरपंच संतोष गोरे यांनी सध्याची केलेली मतदारसंघाची रचना ही कोरोची मतदारसंघाच्या विकासाला खीळ घालणारी असून व उमेदवारांना प्रचार करताना दळणवळणास योग्य अशी नाही असं सांगत याबाबत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हरकती दाखल करण्यात येणार असल्याचं सांगितलं. यानंतरही मतदारसंघाची पूर्वीप्रमाणे रचना न केल्यास निवडणूक आयोगाविरोधामध्ये उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य इम्तियाज शेख, स्नेहल कोरोचीकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
कोरोची गाव हे जिल्हा परिषद मतदारसंघातलं गाव असले, मतदारसंघ हे गाव असल्यामुळे या गावातली कुठलंही वार्ड या ठिकाणी फोडू नये अशी जनतेची भावना आहे. ग्रामपंचायतीचे या दोन वार्ड जर कबनूरमध्ये गेले तर या ग्रामपंचायतीचे विभाजन होणार आणि त्यापासून सोयीसुविधापासून त्या दोन जे वार्ड आहेत ते वंचित राहणार. तर मागील शासनानं या परिपत्रकामध्ये म्हणले की 2022ची जिल्हा परिषद मतदारसंघाची रचना विचारात घ्यावी. तर आमचं कोरोची, खोतवाडी आणि तारदाळ हा जो मतदारसंघ जुना होता हा मतदारसंघ याच्यात या भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर एक अगदी सफिशियंट आहे. असं असताना शासनानं दोन वार्ड इकडून तिकडं या ठिकाणी घालण्याचा जो घाट घातला आहे त्याच्याबद्दल आम्ही खरं तर गावकरी यांनी सांगितलं की आम्ही या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवरती बहिष्कार घालू. अशा पद्धतीचे निवेदनं काही आमचे प्रमुख या ठिकाणी गावातले सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आज ठिकाणी या ठिकाणी जमलेले आहेत आणि सर्वांनी मिळून ठरवलं की या निर्णयाच्या विरोधात आम्ही हरकती घेणार आहे आणि हरकतीमध्ये जर आमचं ऐकूनच नाही घेतलं किंवा तो मुद्दा खोडून काढायचा जर प्रयत्न केला तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये रिट्स या संदर्भात दाखल करणार. तर माझी शासनाला विनंती आहे की हा जो जुना मतदारसंघ आमचा जिल्हा परिषदेचा आहे तर त्या मतदारसंघातली रचना जी जुनी होती तशीच ठेवावी.